नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत जे अंकिता ताईंनी विठ्ठल नानांवर आरोप केलेले आहेत ते खरे आहेत की खोटे आहेत ते विठ्ठल नानांनी आजच्या मुलाखतीत सांगितले आहे. तर ते आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, अंकिता ताईंनी जे आरोप विठ्ठल नानांवरती केले तर त्यावर विठ्ठल नाना बोलले की हे सगळे आरोप माझ्यावर केलेले आहेत, ते सगळे आरोप खोटे आहेत. तर याबद्दलचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत असे विठ्ठल नाना बोलले. त्यावर आम्ही त्यांच्या घरचे, अंकिताताईंच्या घरचे व अंकिताताई स्वतः आम्ही सगळेजण एकदा बसू. लाईव्हच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना या सगळ्या गोष्टींच्या ज्या गोष्टी माझ्याबद्दल जे सांगितलं गेलेलं आहे त्याबद्दल आम्ही सगळं लाईव्हच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना दाखवणार आहोत. हे आज विठ्ठल नानांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितले आहे. तर आपल्याला आतुरता असेल की ती मुलाखत आपल्याला लवकरच बघायला भेटेल. नक्की खरं काय आणि खोटं काय हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. तर मी नक्की त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येईल माझ्या.